हा.
हाय कर मोबाईल.
हाय.
हा हॅलो नमस्कार. कसे तुम्ही सर्वजण? मस्त मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आता माझं सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. खरं तर आता कसं उन्हाळा कडक आहे, तर त्याच्यामुळे मी ठरवलेलं आहे की अंथरूण जे जे घरातील आहे तर ते स्वच्छ असं सगळं धुवून ठेवावं. मे महिन्यात मी गावी जाणार आहे, तर त्याच्या अगोदर मला हे सगळं काम उरकून घ्यायचं होतं, कारण परत जून जुलै चालू झाला ना तर ऊन कसं फारसं कडक पडत नाही आणि एवढं सगळं अंथरूण धुणं ते चांगलं वाळवणंसुद्धा शक्य होत नाही. सांगता येत नाही पावसाचा अंदाज कसा असेल त्याच्यानुसार. आता म्हटलं उन्हाळा कडक आहे तर अंथरूण स्वच्छ धुतलेलं जे असतं तर ते चांगलं वाळवूनसुद्धा ठेवता येईल आपल्याला. म्हणून मग आतापर्यंत अर्धा दिवसात गेल्या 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 अर्धा दिवसापासून मी कसं करते, रात्री गरम पाण्यामध्ये अंथरूण भिजत घालते निरमा वगैरे टाकून, आणि त्याच्यानंतर मग रात्रभर अंथरूण जर चांगलं भिजलं तर ते कसं स्वच्छ पटकन निघतं अंथरूण. आणि मग तिथं कसं स्वच्छ धुवून मी उन्हामध्ये वाळत घातलं. त्याच्यानंतर मग आम्ही स्वयंपाक लवकर पटकन उठून आज केला होता, कारण मला आतमधलं बेडरूमसुद्धा आवरायचं होतं. अंथरूण धुतल्यानंतर जेवण केलं, अगोदर भूक लागली होती त्याच्यामुळे. त्याच्यानंतर जर मधली जी खोली होती तर ती मला आवरायची होती. आज आमच्या मिस्टरांना सुट्टी आहे तर ते मंथनकडे लक्ष देतील, त्याच्यामुळे मग मला आज हे काम उरकून घ्यायचं होतं. तर सगळ्यात आधी मला पंख्यावरची धूळ झटकायची होती, कारण प्रचंड धूळ असते. आम्ही जिथे राहतो तिथं वर्दळीत रोड आहे, त्याच्यामुळे धूळ प्रचंड येतेच येते इथे. तर त्याच्यामुळे सगळी जळमट जी जी होती ती सगळी अगोदर काढून घेतली. बेडच्या वरच्या साईडची बेडवरची गादी काढून ठेवली, जेणेकरून बेडवरती धूळ पडायला नको म्हणून. तर फॅनवरचं जे जळमट वगैरे धूळ वगैरे होती ती अगोदर झाडूच्या सहाय्याने झटकून टाकली. त्याच्यानंतर एक कपडा थोडासा होता तो ओलसर केला आणि त्याच्याने 2-3 वेळा असं मी इथला पंखा जो होता तो फॅन जो होता तो पुसून घेतला. जो पाठीमागे बल्ब होता तर तिथंसुद्धा त्याच्यातसुद्धा धूळ जमलेली होती, तर तीसुद्धा धूळ अशी कशी पुसून काढली मी. आमच्या लहानपणी कसं असायचं, गावाकडं ना नदीला पाणी भरपूर असायचं, त्यामुळे अंथरूण वगैरे जे असायचं ना गुढीपाडव्याच्या अगोदर किंवा दसऱ्याच्या अगोदर आम्ही जाऊन ते स्वच्छ खळखळत्या पाण्यात धुवून काढायचो. पण सिटीमध्ये ते शक्य होत नाही. जरी आपल्याला अंथरूण वगैरे धुवायचं असेल तर ते कसं नळाखाली जे पाणी असतं त्याच्यामध्येच आपल्याला धुवायला लागतं. त्यामुळे शॉर्टकटमध्ये तरी का असेना पण म्हटलं धुवून तरी काढावं, जेवढं शक्य होईल धुणं, जेवढं स्वच्छ निघेल तेवढं ते आपल्यासाठी चांगलं असतं म्हणून. तर दरवाजाच्या पाठीमागे मी काय करते, भाजीपाला किंवा किराणा आणण्यासाठीच्या पिशव्या मी खिळ्याला पाठीमागं असलेल्या अडकून ठेवते. तर त्यासुद्धा एक दोन मला भाजीच्या पिशव्या ज्या धुवायच्या होत्या त्यासुद्धा मी साईडला काढून ठेवल्या. पाठीमागचे सुद्धा जळमटं वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतले आणि मग इथला कचरा काढून घेतला. पाठीमागे कसं तांदळाचं पोतं छोटंसं आहे तर ते सुद्धा मी ठेवते आणि ज्या पिशव्या असतात भाजीपाल्यासाठी तर त्यासुद्धा मी पाठीमागं अडकून ठेवते. पटकन त्या दरवाजा ओढला की मग ते स्पष्ट समोर असे दिसतात, त्यामुळे शोधाशोध करायची काही गरज नसते. 2-3 ज्या बाजारच्या पिशव्या होत्या ज्या थोड्याशा खराब झाल्या होत्या, धुवायच्या होत्या मला, त्यासुद्धा मी साईडला काढून ठेवल्या.
आणि जेव्हा असं मी एकटी काम करणार असते तर तेव्हा मला गाणी ऐकायची व गाणी म्हणायची सुद्धा प्रचंड आवड आहे. त्यामुळे गाणी ऐकत मी काम करते, तर कधी कधी गाणी म्हणत मी काम करते, जेणेकरून कामाचा लोड जास्त वाटत नाही, कामाचा ताण जास्त जाणवत नाही. ते एक माझी सवय चांगली आहे असं मला वाटतं. गाणी माझ्या आवडीची ते मी लावते मोबाईलवरती आणि मग छान असं ती गाणी गुणगुणत काम करत असते, ज्यामुळे कामही पटकन होतं आणि आपली आवडही जपली जाते. तर दरवाजाच्या पाठीमागची सगळ्या मी ज्या ज्या लागणाऱ्या होत्या पिशव्या त्या सगळ्या साईडला एकत्र करून ठेवल्या आणि ज्या धुवायच्या होत्या त्या सुद्धा साईडला काढून ठेवल्या. जिथे आमचा कॉर्नर आहे, जिथे मी इस्त्री वगैरे करत असते कपड्यांना, तर त्याच्यावरती चादरसुद्धा सगळं स्वच्छ धुवून टाकलेलं होतं. तर त्याच्यावरती साहित्य आज प्रचंड होतं. मी म्हटलं नाही का, कधी कधी आवरणं होत नाही, कधी कधी तसंच राहतं. घरात लहान बाळ असेल तर सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळी स्वच्छ होतील राहतील असं नाही, पण स्वच्छ ठेवण्याचा मी प्रयत्न नेहमी करत असते. कसं लहान बाळ असतं, सगळीकडे ते हात वगैरे लावतं, त्यामुळे स्वच्छताही ठेवायला हवी म्हणून मी ते करत असते काम. नाही जमलं अर्ध्या दिवसातून डीप cleaning तर 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा तरी मग मी हे करत असते. तर आज मला डीप क्लिनिंगच थोडक्यामध्ये करायचं होतं, त्यामुळे मग ड्रेसिंग टेबल जो आहे तो सुद्धा साईडला काढून ठेवला. तिथलीसुद्धा सगळी जळमटं स्वच्छ करून घेतली, कचरासुद्धा सगळा साईडला एकत्र काढून मी घेतला. आणि आता इथे मला स्वच्छ अगोदर पुसून घ्यायचं होतं. रोज कसं जेव्हा मॉपच्या सहाय्याने किंवा हाताने जरी मी फरशी पुसली तरी इतकं मी करत नाही, कॉर्नर प्रत्येक वेळी बाहेर काढून तिथलं cleaning करून घेत नाही, कारण लॅपटॉप असतो, मोबाईल चार्जिंगला लावलेले असतात, इस्त्रीसुद्धा करायची असते, त्यामुळे ते रोजच्या रोज घडतं असं नाही. जेवढं मला शक्य होईल तेवढा कचरा काढणं किंवा फरशी वगैरे पुसणं हे मी करत असते, पण प्रत्येक वेळेला कपाट हलवणं शक्य होत नसतं, कारण साहित्यसुद्धा त्याच्यामध्ये ठेवलेलं असतं, ते प्रत्येक वेळेला साहित्य बाहेर काढून करणं शक्य होत नाही. तर आता इथलीसुद्धा सगळी फरशी मी स्वच्छ cleaning करून घेतली. परत तो कॉर्नर जिथे होता तिथं मला लावायचा होता तो सुद्धा लावून घेतला. त्याच्यामध्ये पुस्तकं वगैरे ठेवलेली होती वाचण्यासाठी, तर ती सुद्धा सगळी पुस्तकं मी काय केली, बाहेर काढून घेतली. आणि नंतर त्याच्यामध्ये सुद्धा स्वच्छ असं झाडूच्या साहाय्याने अगोदर झटकून घेतली, सगळी धूळ होती ती.
हो.
त्या बुबुला पिंजराच नाहीये.
काय?
त्या बुबुला पिंजराच नाहीये, पिंजरा.
कॉर्नर जो होता तो cleaning करून झाल्यानंतर मला वॉर्डरोब आणि ड्रेसिंग टेबलवरती जे जे साहित्य मी ठेवलं होतं तर ते सुद्धा मला सगळं cleaning करून घ्यायचं होतं. त्यावरती बरंचसं साहित्य ठेवलेलं होतं, तर ते सगळं साहित्य अगोदर काढून ठेवलं. त्याच्यावरती मी ओढण्या ठेवल्या होत्या ज्या मी वापरत नव्हते, तर त्या ओढण्या होत्या, तर त्या दोन्ही कपाटावरच्या ज्या ओढण्या होत्या त्यासुद्धा काढून घेतल्या, झटकून घेतल्या, त्या स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळत घातल्या, जेणेकरून इकडचं सगळं आवरूपर्यंत त्या स्वच्छ वाळतील नंतर त्या इथे परत ह्याच्यावरती कपाटावरती मला अंथरता येतील. जेवढी होईल तेवढी धुळीपासून मी कपाटांनासुद्धा वाचवण्याचा प्रयत्न करत होते. अंथरूण जे जे स्वच्छ धुतलेलं होतं तर ते जेवढं अंथरूण लागेल तेवढंच वरती ठेवलं होतं. बाकीचं सगळं अंथरूण बेडमध्ये मी 2 दिवसापूर्वीच ठेवलं होतं, त्यामुळे मग ते काही या व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य होत नाही. कसं होतं, प्रत्येक गोष्ट मला व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही होत, कारण आपणच व्हिडिओ शूटिंग करा, व्हिडिओ एडिटिंग करा, ह्याच्यामध्ये प्रचंड वेळ जातो. जवळजवळ हा व्हिडिओ नाही म्हटलं तरी 30-40 मिनिटाचा होतो, तर तो एडिटिंग करत करत तो 10 मिनटं किंवा 15 मिनटं जास्तीत जास्त ठेवता येतो, कारण इतके लाँग व्हिडिओसुद्धा शक्य होत नाही काही काहींना बघणं. त्यामुळे जेवढं मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता येईल, जेवढं तुम्हाला माझ्याकडून शिकता येईल असं मला इथे सांगायचं असतं. माहिती नाही <laughs> मे बी तुम्हाला शिकता येतं की नाही माझ्या व्हिडिओच्या मार्फत, पण मला आवड आहे म्हणून मी ती करत असते. आता इथली सगळी जळमटं वगैरे स्वच्छ कपाटावरची सुद्धा काढून घेतली, धूळ सगळी स्वच्छ झाडूच्या सहाय्याने झटकून घेतली आणि ओल्या फडक्याच्या सहाय्याने मी दोन्ही ड्रेसिंग टेबल आणि वॉर्डरोब दोन्ही स्वच्छ पुसून घेतला. जे आता ड्रेसिंग टेबलवरचं जे सगळं औषध वगैरे मी ठेवते, जास्त माझं मेकअपचं साहित्य नाही आहे, मला जास्त फारसा मेकअप आवडत नाही, जेवढा थोडाफार आवडतो. तर इथं सगळं कसं होतं, औषधांच्या बाटल्या, मंथनचे सगळे औषधं वगैरे किंवा छोटे छोटे जे स्प्रे वगैरे असतील तर ते सगळे इथे ठेवलेले असतात. तर ते काय केले, सगळे काढून मी समोरच्या बेडवरती ठेवले आणि त्याच्यानंतर मग इथलं सगळं झटकून घेतलं आणि त्यानंतर मग इथं मी स्वच्छ पुसून घेत आहे. आता कसं उन्हाळाही चालू आहे, त्यामुळे मधोमध कसं फॅन लाईट जात होते, त्यामुळे फॅन सुरू नव्हता, त्यामुळे प्रचंड गरमसुद्धा होत होतं. बाहेर उन्हामध्ये जे अंथरूण वाळत टाकले होते तर ते चांगले इथं कडक ऊन असल्यामुळे वाळतसुद्धा होते. ओढण्यासुद्धा ज्या मी वापरत होते त्यासुद्धा ओढण्या चांगल्या वाळल्या होत्या. तर त्या इथं दोन्ही ड्रेसिंग टेबलवरती आणि वॉर्डरोबवरती झाकून ठेवल्या होत्या. मंथनचे बाबा थोडेफार कंटाळले होते, त्यामुळे मंथनसारखा आतमध्ये ये जा करत होते, त्याची ये जा चालूच होती. त्याला गोष्ट ऐकायची होती खरं तर माझ्याकडून, त्यामुळे त्याला गोष्ट सांगत सांगत मी माझं काम इथं करत होते. त्याला प्रचंड गोष्टी ऐकायला आवडतात आणि मला प्रचंड गोष्टी सांगायलासुद्धा आवडतात, त्यामुळे इथे माझं दोन्ही कामं चालू होती. तर जे जे साहित्य लागणार होतं ते सगळं साहित्य इथं एकत्र ठेवलं, जे लागणार नव्हतं तर ते सगळं मी साईडला काढून ठेवलं होतं. कसं होतं, प्रत्येक वेळेला आपल्याला एखादी गोष्ट आवडली तर ते आपण घेतो आणि ठेवतो, पण त्याचा वापर व्हायला हवा. नुसतंच ठेवून ठेवून वस्तू खराब होतं, त्याच्यापेक्षा त्या वस्तू वापरून वापरून खराब झालेल्या कधीही चांगल्या असं मला वाटतं. आता बेडवरती सगळ्यात शेवटी मी काय केलं, परत एकदा बेड स्वच्छ असा cleaning करून घेतला थोड्याशा सुक्या आणि ओल्या फडक्याच्या सहाय्याने. आता ह्याच्यावरती मला गादी हांतरायची होती. जवळजवळ आता माझं सगळं काम होत आलेलं होतं, जेवढी मला cleaning करायची तेवढी cleaning करून होत होती.
आम्ही सध्या राहतो ते रेंटच्या घरामध्ये राहतो, त्यामुळे फारशा वस्तू अशा काही घेतल्या नाही. जेवढे वस्तूंची आवश्यकता असेल तेवढ्याच वस्तू आम्ही घेतलेल्या आहेत. आणि आम्ही तिघंजण असो, त्यामुळे जेवढं सफिशियंट आहे लागणार आहे तेवढंच आम्ही घेतलेलं आहे. परत कसं जास्त साहित्य जर घेतलं तर मग परत ट्रान्सफर वेळ असेल तर मग परत ते सगळं वस्तूंची ने आण करणं ते सगळं परत डबल काम होतं. त्यामुळे मग जेवढं लागेल तेवढं साहित्य इथं ठेवलेलं आहे. तर खिडकीसुद्धा मला cleaning करून घ्यायची होती. बऱ्याचशा 2-4 गोष्टी अशा आवश्यक होत्या, तर त्या आवश्यक गोष्टीसुद्धा अजून घ्यायच्या आहेत. पण हळूहळू होतील ह्या गोष्टी, एकदम पटकन नाही होत. हळूहळू हे सगळं साहित्य आम्ही घेतलेलं आहे, एकदम पटकन नाही घेता येत. आणि जे जे आता अंथरूण होतं तर ते अंथरूण मी तसं घड्या करून ठेवत होते. बेडशीट 1-2 वाळत ठेवले होते आतल्या खोलीमध्ये, तर ते वाळलेले बेडशीटसुद्धा इथं मी घडी करून ठेवत होते. अंथरूण अगोदरच बेडमध्ये जे होतं तेच ठेवलेलं होतं, त्यामुळे ते बरं पडलं होतं. थोडंसं लागणारं अंथरूणच मी कसं साईडला वरती करून ठेवलं होतं. आणि Finally असा हा लुक झालेला आहे. Finally म्हणजे सगळी cleaning झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून शिकण्यासारखं आहे का, तुम्हाला शिकता येतात का काही गोष्टी, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमार्फत. तोपर्यंत मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या.